दादा, काय नाव आपलं?
तुकाराम हरिभाऊ ढवळे.
आ, तुम्ही कुठे चालला होतात?
मी नारायणगावहून गुंजावाडीला चाललो होतो.
हां, काय झालं तिथे?
ते धुमळीच्या वाड्यात वाघाने झेप घेतली.
तुम तुम्ही मागे बसलेला होतात गाडीवरती?
मागं मागं बसलेलो होतो गाडीत.
गाडी कोण चालवत होतं?
चुलत भाऊ होता दत्तू अर्जुन ढवळे.
नाव काय त्यांचं? बरं, मग तुम तुमच्यावरती जेव्हा बिबट्याने हल्ला केला तेव्हा त्यांनी पकडलं तुम्हाला का तुम्ही काय केलं?
नाही, त्या डायरेक्ट त्यांनी झेपच टाकली.
झेप टाकले, तुम्ही पडले गाडीवरून?
नाही, पा आम्ही ब कोलांबलं फक्त.
हां, मग काय केलं तुम्ही?
काय नाही, पुढं जाऊन थांबलो होतो
हां, आणि त्यानंतर दवाखान्यात आलात?
आणि दवाखान्यात आलो.
दवा सरकारी, आता वारूळवाडीच्या सरकारी दवाखान्यात ट्रीटमेंट झाली व्यवस्थित?
हो हो.
कुठे या ठिकाणी झाला का हल्ला? इकडून आला बिबट्या,
या इकडून आला आणि इकडे गेला खाली.
मग इथं वस्तीच्या जवळ आहे.
हा, तिला खेटूनच ना पार हे काय. इथून डेली आहे ना, डेली म्हणजे त्याची वाटच ही जायची यायची.
हम्म.
नारायणगाववरनं गुंजावाडीला निघालो होतो, तर तुकाराम ढवळे आणि मी मोटारसायकलवरून जात असताना न धुमाळ्याच्या वड्याच्या लगत आमच्या गाडीला अचानक वाघाने हल्ला केला.
हां, बरं, तुम्ही गाडी चालवत होते का?
मी गाडी चालवत होतो.
हां.
नंतर त्याने मला सांगितलं की मला लागलेलं आहे. मला तर काही कळायला नाही, मला काहीच झालेलं नव्हतं. मग त्याला डॉक डॉक्टरकडे घेऊन आलो. मी साहेबांना फोन केला, आपले हे चव्हाण साहेबांना. त्यांनी सांगितलं की लस घ्यावी लागेल, तुम्ही दवाखान्यात जावा.
राजू मेहर आपल्या बरोबर आहेत, माजी सरपंच वारूळवाडी. आता यांच्यावर हल्ला होण्यापूर्वी पंधरा मिनिटं त्याच बिबट्याने आणखी दोघांवर धावून गेलेला होता.
हो, अजून एकावर धावला होता.
हम्म.
मला फोन आल्यानंतर मी तुम्हाला फोन केला, वनरक्षकांना फोन केला. खरं तर आता परत तुमचा मला फोन आल्यावर समजलं का यांच्यावर पण हल्ला केलेला आहे.
हम्म.
आज दिवसभरात हा तिसरा ते चौथा हल्ला आहे. आज वराडींची जी जमीन आहे, जालिंदर वराडे द्राक्ष बागायतदार, त्यांच्या पलीकडं एक गाडेकरांची ऊसाची शेती आहे. त्या ऊसाच्या शेतीमध्ये एक कामगार आज मोटर चालू बंद करायला गेल्यानंतर स्वतः गाडेकर ते मुंबईला असतात, ते आज त्या शेतात गेले तर शेताचे पाणी करत असताना तिथं त्या ठिकाणी बिबट्या त्यांच्यावर धावला. परत त्याचप्रमाणे आमचे राहुल मेहर इकडे बागायतात. काल तुम्ही जे वावळांची मुलाखत घेतली होती, वावळ वगैरे संत बंडू संते आमचा, ती त्या ठिकाणी पण आज महिला लसूण काढायचं काम चाललं होतं, त्या ठिकाणी पण वाघाने आज हल्ला केला.
हां, हो हां,
म्हणजे आज दिवसभरातली चौथी घटना आहे वारुडे परिसरात. खूप मोठी दहशत निर्माण झाली पाहिजे, याच्यावर मोठ्या प्रमाणात आळा बसला पाहिजे. शेतकरी वर्ग जर आज शेती जमीन पिकवले नाही तर खाणार काय उद्या?
पिंजरे लावून सुद्धा बिबटे त्याच्यामध्ये जात नाहीयेत. काय वन विभागाकडून काय अपेक्षा?
तेच बिबटे परत पे पिंजऱ्यात जातात, तेच परत सोडले जातात. ती बिबट्यांना पूर्णपणे सवय झाली, त्यामुळे बिबटे जात नाही. आपण पाहिलं होतं अभंग वस्ती परिसरात एक त्यांनी ते हे लावलं होतं बिबट्यासाठी एनआरडायझर, तर तो या परिसरात दोन जागी लावावा ही आमची मागणी आहे फास्टमध्ये.
अनहायडर आणि ते ए आय पण लावलं होतं त्यांनी, तर त्याचा काय उपयोग झालेला दिसत नाही.
ए आयचा नाही जास्त उपयोग होत, एन आर आयडरचा होतोय. अभंग वस्तीमध्ये दिसतोय त्या प्रमाणात. निदान लोक त्या पद्धतीने स हे तर राहतील. खरं तर त्या केळीपाशी त्या मागच्या बाजूला आमची पण शेती आहे, बाजूला ऊस आहेत, मका आहेत आणि दोन्ही बाजूला रो हाऊस सोसायटी आहेत. खरं तर आज दादांचं सुदैव आज म्हणजे दोघांना काही जास्त प्रमाणात दुखापत झाली नाही.
सर, आताच आपल्याकडे बिबट्याने हल्ला केलेला एक पेशंट आलेला आहे. अ, आत्ता त्यांची तब्येत कशी आहे?
आता सर त्यांची तब्येत चांगली आहे, स्टेबल आहे. किरकोळ थोडंसं डाव्या बाजूच्या मांडीवर तिथं थोडा चावा घेतल्यासारखा आहे. त्याच्यावर योग्य आपण औषध उपचार दिले आहेत आणि त्यांना आता काही धोका नाही.
नख्या लागल्यात की दात लागले?
एक दात लागलेला आहे, बाकी नखा असं वाटतंय, प्रथमदर्शनी असं वाटतंय आपल्याला. बाकी पण सुदैवाने त्यांचा पाय वगैरे सगळा व्यवस्थित आहे, म्हणजे आज काही अडचण नाही, स्टेबल व्यवस्थित.
स्टेबल आहे.
वारूळवाडी सावरगाव या रस्त्यावरती या ठिकाणी या परिसरामध्ये साईसृष्टीच्या या परिसरामध्ये पाठीमागच्या बाजूने या केळीचे जे क्षेत्र आहे या क्षेत्रातून दररोज हा वाघ या केळीच्या क्षेत्रातून त्या केळीच्या क्षेत्रात असा रस्त्याने जात असतो आणि त्यामुळं जाणारे येणारे जे काही दररोजचे प्रवासी असतात या प्रवाशांवर कधीही पण हल्ला होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आज या ठिकाणी साडेसात वाजता एका मोटरसायकल स्वारावरती वाघाने हल्ला केलेला आहे. वन विभागाला कळकळीची विनंती आहे की आपण या ठिकाणी पिंजरा लावून वाघाचा ताबडतोब बंदोबस्त करावा.
दिवसाला जर चार पाच वेळा हल्ले होत असतील आणि वन विभाग जर गांभीर्याने घेत नसेल तर आता इथं सरपंच आहेत, गुंजवाडीचे सरपंच आहेत, आम्ही उग्र स्वरूपाची अशी नक्कीच त्याची दक्षता घेऊ, आंदोलन करू. आणि जर हे बिबटे तुम्हाला पकडता येत नसेल तर आमच्या हातात हत्यारे द्या, आमच्या हातात जर बंदूक द्या देण्याची तुमची परवानगी असेल तर आम्ही मारू. कारण पूर्वी ना वाघ असायचे, वाघ काय माणसांवर हल्ले करत नव्हते, आता हे बिबटे सर्रास हल्ले करतात. याची दक्षता वन विभागाचे अधिकारी चव्हाण साहेबांनी घ्यावी. सकाळीच मी त्यांच्या संदर् त्यांच्याबरोबर बोललोय, वडची घटना झाली त्याच्या संदर्भात मी त्यांच्याबरोबर आत्ताच बो म्हणजे सकाळी बोललो की त्याचा तुम्ही पाठपुरावा करता का नाही, त्याला मदत मिळत मिळते का नाही. जर आता सुद्धा नारायणगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये एक पेशंट ॲडमिट आहे, असे जर दिवसाला चार पाच पेशंट ॲडमिट होत असेल आणि त्याची जर गंभीर दखल घे वन विभाग घेत नसेल, वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही दोष देत नाही, शासनाला दोष देतो. शासनाने याची ग गंभीर दखल घ्यावी, वन संरक्षण अधिकारी यांनी दखल घ्यावी व वन मंत्र्यांपर्यंत ही दखल जावी. नारायणगावात एवढ्या घटना घडत आहेत, नारायणगाव परिसरातल्या कुठल्याही नागरिकाला हल्ले झाले नाही पाहिजेत. या ठिकाणी वस्ती आहे, या ठिकाणी सिटी आहे, सिटीत जर हल्ले होत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आज ऊसतोड प्र मोठ्या प्रमाणात चालू आहे, ऊसतोड झाल्यानंतर सगळे बिबट हे सिटीत येतील, गल्लीबोळात फिरतील, याची दक्षता कोणी घ्यायची? कुत्र्यासारखे बिबट झालेले आहेत, त्याच्यामुळे तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा तुम्हाला सुद्धा आम्ही रस्त्यावर फिरून देणार नाही. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही दखल वन विभागाने घ्यावी. धन्यवाद.